हाय फ्रेंड्स, आपण आलेलो आहे श्री पांडुरंग भवन भक्त निवास पाहायला. हे नुसतं भक्त निवासच नाही तर ह्यांचं कार्यालयसुद्धा आहे. कार्यालय आणि भक्त निवास दोन्ही मिळून खूप मोठं आहे. आपण ते आज पाहणार आहोत. हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे. इथून समोर दिसतंय हे कालिकादेवी मंदिर आहे. कालिकादेवी मंदिरापासून अगदी जवळ म्हणजे एकच मिनिटाच्या अंतरावरती हे पांडुरंग भवन आहे. या बाजूला श्री विठ्ठल मंदिर आहे. विठ्ठल मंदिरापासून सुद्धा अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर तुम्ही चालत पांडुरंग भवनला येऊ शकता. आणि पाठीमागे श्री चंद्र चंद्रभागा नदी आहे. चंद्रभागा नदीसुद्धा अगदी जवळ आहे. प्रदक्षिणा रोडवरून आपण आत आलो की दोनच मिनिटाच्या अंतरावरती हे बघा समोर दिसतंच आहे पांडुरंग भवन भक्त निवासची पाटी. श्री पांडुरंग भक्त निवास. साधे room, A C room, hall खूप मोठे आहे हे आतमध्ये. व आता पुढून जरी छोटं दिसत असलं तरी हे बघा, आपण आत जाऊन पाहूयात. पलीकडे मोठं कार्यालय आहे. त्या कार्यालयाचा हा जेवणाचा हॉल आहे. इथे सगळ्या पंक्ती बसत असतात, मोठ्या मोठे जेवणं होत असतात. जेवणाचा हॉल पण खूप मोठा आहे. इकडे स्वयंपाकघर आहे. एका वेळेला दोनशे पानाचं जेवण इथे होऊ शकतं कमीत कमी. इतका मोठा हॉल आहे हा. आत्ता सध्या कार्य लग्न कार्य नसल्यामुळे इथे सामान ठेवलेलं आहे त्यांनी. पण बघा हा हॉल खूपच मोठा आहे. वरती जायला जिना आहे. जिना खूप सोपा आणि प्रशस्त मोठा आहे. हा लग्नाचा हॉल आहे. इथे स्टेज केलेलं आहे आणि हा संपूर्ण मोठा हॉल आहे. इथे लग्न किंवा भागवत सप्ताह किंवा कुठलेही कार्यक्रम, मुंज वगैरे असे इथं होतात. किती मोठं स्टेज आहे बघा. आणि कार्यालयसुद्धा खूप हे मोठं आहे. हे बघा सजवलेलं पण किती आहे, झुंबर वगैरे लावलेले आहेत. त्यामुळं लग्न कार्यात एकदम हा हॉल डिसेंट दिसतो, एकदम खूपच सुंदर दिसतो. सजवल्यावर तर आणखी छान वाटतं. आत्ता लग्न कार्य नसल्यामुळं हे सजवलेलं नाही आहे, पण तरी पण हे बारा महिन्याचेच त्यांनी झुंबर वगैरे लावलेले आहेत. हॉल खूप मोठा आहे. आता वरती आपण रूम्स पाहूयात.
जिना आहे आणि जिना चढायचा नसेल तर तुम्हाला लिफ्टची सुद्धा सोय आहे. मी लिफ्टच्या समोर गेल्यावर तुम्हाला लिफ्टसुद्धा दाखवते. हे कॅरिडॉर आहे आणि दोन्ही बाजूंना रूम्स आहेत. एकूण चाळीस रूम आहेत आणि सगळ्या रूम खूप स्वच्छ आणि नीटनेटक्या आहेत. आपण त्यातल्या काही रूम पाहणारच आहोत. रूम बघा, चार बेडची रूम आहे ही. किती मोठ्या रूम आहेत बघा. सगळ्या रूम अशाच आहेत बरं का. इकडे वॉशरूम आहे, बेसिन, वॉशरूम आणि इकडे टॉयलेट स्वतंत्र आहे. वेस्टर्न टॉयलेट आहे. शिवाय सामान ठेवायला कपाटं आहेत छोटी छोटी आणि आरसा पण आहे मोठाच्या मोठा. ए सी रूम आहे, ए सी बसवलेला आहे. शिवाय पंखा तर आहेच आहे, पण ए सी सुद्धा आहे. सर्व रूम अशाच आहेत. हे बघा, जिना चढायचा नसेल तर लिफ्ट पण आहे. आपण लिफ्टनी खाली जाऊ शकता किंवा वर येऊ शकता. हे बघा, लिफ्ट ओपन झाली. छोटीच लिफ्ट पण स्वच्छ आणि छान आहे एकदम. ठीक आहे, बंद करा. लिफ्ट पण खूप छान आहे. मी लिफ्टनीच खाली चालली आहे आता. चला आपण लिफ्टमधनं बाहेर जाऊ. असं हे पांडुरंग भवन खूप मोठं आहे. आता आपण ह्यांचे ह्या पांडुरंग भवनचे जे ओनर आहे त्यांच्याशी बोलूया. ज्या वेळेला लग्नकार्य नसतं त्यावेळेला वारकऱ्यांसाठी हे वापरलं जातं.
पंढरपुर क्षेत्रामध्ये विठ श्री विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळील यात्रेकरूंना, भक्त लोकांना राहण्यासाठी उत्तम व्यवस्था, त्यामध्ये साधी रूम आणि ए सी रूम दोन्ही उपलब्ध असतात. साध्या रूममध्ये दोन बेडची, तीन बेडची आणि चार बेड आणि आठ बेड या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. रूममध्ये बॉयलर असल्यामुळे गरम पाण्याची तीन तास व्यवस्था सकाळी उपलब्ध असतात. रूमला जाण्यासाठी, हॉलला जाण्यासाठी लिफ्टची पूर्णपणे व्यवस्था आहे. यात्रेकरूंची चारचाकी गाडी वाहन पार्किंग करण्यासाठी कार्यालयाचं रू कार्यालयाचं पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था आहे, उपलब्ध आहे. आणि मंदिरापासून अगदी दोनच मिनटाच्या अंतर अंतरावर या रूमची व्यवस्था असल्यामुळे भक्त लोकांना मंदिरात जाण्यासाठी, येण्याजाण्यासाठी मार्ग अगदी सो सोपा उपलब्ध होतो आहे. रूममध्ये चोवीस तास पाण्याची उपलब्धता उ असते.
हे पार्किंग आहे. पार्किंग मोठं आहे, जवळजवळ सात आठ दहा गाड्या बसू शकतील एवढं मोठं पार्किंग आहे आणि कार्यालयापासून दोनच मिनिटाच्या अंतरावर आहे. फ्री पार्किंग आहे. पार्किंगची सुविधा खूप चांगली आहे. असं हे पांडुरंग भवन खूप मोठं आणि खूप सुंदर आहे. तर पंढरपूरला आल्यानंतर या पा पांडुरंग भवनला तुम्ही नक्कीच भेट द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
एंट्रन्स.